नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. भाजपने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठं धार्मिक वातावरण निर्माण केलं. त्याच्या आधी सुद्धा 10 वर्षामध्ये भाजपनं तशाच प्रकारचा कारभार केला, परंतु जनतेनं त्यांना थेट इशारा देत लोकसभेला त्यांच्या जागा कमी केल्या. विशेषतः उत्तर प्रदेशने सगळ्यात जास्त धक्का भाजपला दिला. तेथे भाजपनं दावा केला होता की सगळ्या जागा आम्ही जिंकणार, परंतु जनतेनं दाखवून दिलं की धर्मांधतेला आम्ही आता त्या पुढे बळी पडणार नाही. पण हे सगळं होत असताना सुद्धा भाजपचं अजून डोकं ठिकाणावर आलेलं नाही. उत्तर प्रदेशमधील योगी सरकारने एक अतिशय तुघलकी निर्णय घेतला. मनुवादी निर्णय त्यांनी जाहीर केला आणि कावड यात्रेच्या रस्त्यावरती ज्या दुकानं असतील त्यांनी आपले आपले नाव त्या दुकानासमोर लिहावे असा आदेश दिला. हा अतिशय भेदभावपूर्ण निर्णय होता, कारण याच्यामध्ये फक्त मुस्लिमच नाही तर जाट, यादव, वाल्मिकी समाजाचे दुकानं सुद्धा आहेत. त्यांना सुद्धा एक प्रकारे भेदभावाचा सामना इथे करावा लागू शकतो हे त्यांनी विचार केला नाही आणि या निर्णयावरती विरोधकांनी आवाज उठवला. कोर्टामध्ये या विरोधात याचिका गेली आणि आज सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला. उत्तर प्रदेश सरकारचा हा आदेश त्यांनी रद्द केला. तसेच मध्य प्रदेश, उत्तराखंड आणि उत्तर प्रदेश सरकारला नोटीस सुद्धा दिली. केंद्रातील भाजपचं सरकार पूर्ण बहुमताचं नसल्यामुळे हे सगळे निर्णय आता येत आहेत. विचार करा, जर 400 पार भाजपला जागा मिळाल्या असत्या तर कोर्ट अशा प्रकारचा निर्णय देऊ शकला असतं का? आणि म्हणूनच मंडळी, एकाच राजकीय पक्षाला अघोरी बहुमत मिळणं धोकादायक असतं.